बऱ्याचदा असं होतं, ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडत असता किंवा कामानिमित्तानं ऑफिसमध्ये किंवा साधारण तुम्ही चालले आहात बाबा कुठेतरी, तर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नातेवाईकांपैकी जे जे लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात ते लोक तुमच्यासोबत आय कॉन्टॅक्ट नाही करत. ते तुमचं आधी ड्रेसिंग सेन्स पाहतात. तुम्ही कोणत्या क्वालिटीचे ऑर्नामेंट्स घातलेले आहेत, तुम्ही कोणत्या क्वालिटीचे शूज घातले, कोणत्या क्वालिटीची चप्पल घातली आहे, तुम्ही कसे ड्रेसअप केलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतात. डोळ्यात डोळे घालून बघत नसतात ते. आणि ही अशीच लोक असतात ज्यांना काही कामधंदे नसतात, ज्यांना घरी बसून भरपूर वेळ असतो. मेनिक्युअर, पेडिक्युअर, छान छान नेलपेंट लावायची, छान छान स्वतःला ड्रेसअप करायचं, लिपस्टिक लावायची, अपडेट करायचं स्वतःला, ही कामं त्यांची असतात. आणि समोरच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा अतिशय खराब असतो. अशा लोकांपासून दूर राहा.